सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मंगळवार सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा आलेली आहे, म्हणजेच दत्त जयंती आलेली आहे. पौर्णिमेला सुरुवात होणार आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसला पहाटे पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनी, तर पौर्णिमा संपणार आहे सत्तावीस डिसेंबरला बुधवारी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी. ह्या दिवशी आपल्याला जर असं लवकर उठायचं आहे, म्हणजे सव्वीस तारखेला जरा लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात हळद आणि थोडीशी चिमूटभर तुरटीची भुकटी, थोडी तुरटी कांडून घ्या आणि थोडीशी तुरटीची भुकटी. आणि तुमच्याकडं जर गाणगापूर येथील संगम नदीचं पाणी असेल, तीर्थ असेल तर ते सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यात थोडंसं टाका. आता सगळ्यांकडेच ते गाणगापूर येथील संगम नदीचे पाणी नसेल, तीर्थ नसेल तर तुम्ही गंगाजलाची बाटली आणून त्यातलं पाणी जरी आंघोळीच्या पाण्यात टाकलं, सर्वांनी आठवणीने हा उपाय करा मी तर म्हणेल. आणि गाणगापूर येथील संगम नदीचं पाणी असेल तुमच्याकडं तर आठवणीने प्रत्येकाने अगदी लहान लेकरांच्या पाण्यात सुद्धा आंघोळीच्या पाण्यात आठवणीने तुरटीची भुकटी, थोडीशी चिमूटभर हळद आणि संगमाचं पाणी टाकूनच आंघोळ करा. नसेल गंगाजल टाकून आंघोळ करा आणि तेही नसेल चार पाच थेंब गोमूत्र टाकून, हळद, गोमूत्र आणि तुरटी टाकून मग आंघोळ करा. नक्की करा. जी काही नकारात्मकता असेल तुमच्या अवतीभोवती सर्व सर्व निघून जाईल. नक्की करा. दत्त जयंतीला शरीरातील मनातील सर्व नकारात्मकता निघून जाईल. घरातही पाण्यात कापूर, तुरटी, हळद, गोमूत्र, गंगाजल हे सर्व पाण्यात मिक्स करून ते पाणी आपल्या संपूर्ण घरात उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. तुमच्याकडं संगमाचं पाणी असेल, बाटलीत वगैरे आपण गेलो गाणगापूरला की बाटली भरून आणतोच प्रत्येकजण. ज्यांच्याकडं नसेल त्यांनी गंगाजल थोडंसं घरात शिंपडून द्या. ज्यांच्याकडं संगमावरील पाणी असेल ते थोडंसं संपूर्ण घरात कान्याकोपऱ्यात थोडं थोडंसं शिंपडून द्या. सर्व सर्व नकारात्मकता निघून जाईल. दत्तगुरू महाराजांची अखंड कृपा प्राप्ती आपल्या घरात होईल. नावाला सुद्धा आपल्या घरात वास्तुदोष, नकारात्मकता उरणार नाही. संगमाच्या पाण्याचं खूप पवित्र आहे, प हे पाणी खूप पवित्र आहे. यामुळे कुठलीच रोग बाधा, नकारात्मकता, वाईट शक्ती, भूत बाधा आपल्या घरात उंबरठ्यावर सुद्धा टिकू शकत नाही. महिलांनी आवर्जून ह्या दिवशी न चुकता थोडं लवकर उठा सकाळी आणि हा उपाय अवश्य करा. वास्तुदोष सुद्धा दूर होईल. ह्या दिवशी आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन करायचेच आहे. दत्त जयंती आहे, आपल्या गुरूंची श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करावी. मार्गशीर्ष पौर्णिमेला प्रत्येक आईने, आता मुलांसाठी आई आईला काय उपाय करायचे तो सांगत आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ओवाळून टाका फक्त ही एक वस्तू. तर पौर्णिमेत हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे किंवा तुम्हाला नाही जमलं सकाळी, तुम्ही संध्याकाळी केला तरी चालेल. कारण स सव्वीस तारखेला मंगळवारी दिवस रात्र पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमे तिथीत हा उपाय करायचा आहे आपल्याला. तर सकाळी करा, संध्याकाळी करा, वेळ मिळेल तेव्हा करा. सकाळी केला तर अति अतिउत्तम. नाही जमलं, माझ्या काही मैत्रिणी ऑफिसला गेलेल्या असतील, बाहेर गेलेल्या असतील, त्यांना नाही जमलं सकाळी, मुलांसाठी संध्याकाळी उपाय करा. तर या उपायासाठी भाकरीचा किंवा चपातीचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्या भाकरीच्या पोळीच्या तुकड्यावर आईने म्हणजे तुम्ही काजळाने तुमची सात बोटं त्यावर उमटाई उमटवायची आहे. जसं आपण शिक्का मारतो तसंच काजळात बोटं बुडवून भाकरीवर चपातीवर ती बोटं उमटवावी. भाकरी ताजी असो शिळी असो चालणार आहे. शिळी भाकर तुकडा असेल तो सुद्धा घे घेतला तुम्ही तरीही चालेल. च चपाती असेल शिळी ती पण चालेल आणि नवीन असेल ताजी ती पण चालेल. जी असेल ती पण उपाय चुकवू नका, नक्की करा. काजळ कुठलंही घ्या, तव्याचं तव्यावर काजळ आलेलं असेल तुमच्याकडं ते घ्या किंवा आपण कापूर जाळून एखाद्या चमच्यावर काढलेलं काजळ कुठलंही घ्या. फक्त आपल्याला काजळाचे हात त्या भाकरीवर किंवा चपातीवर तुमचे सात बोटं उमटली पाहिजे आईची, ते आपल्याला हवं आहे. आणि पाच बोटं उमटवून घ्या आणि अजून दोन बोटं उमटा, अशी सात बोटं आपल्याला काजळाची त्या भाकरीच्या किंवा चपातीच्या तुकड्यावर उमटवायची आहे. शिक्के ब उमटवायचे आहे त्याच्यावर काजळाचे. आणि तुमच्या मुलांवरून सात वेळा घड्याळाच्या दिशेने ओवाळून मुलांना पूर्व पश्चिम उभं करा किंवा बसवा. मी तर म्हणेल उभं करा, कारण आपण दृष्ट काढतोय, नजर काढतोय. नजर बाधा क काढताना कधी पण मुलांना किंवा कुठल्याही व्यक्तीची तुम्ही नजर बाधा काढत असाल तर बसवून अजिबात नजर बाधा काढायची नाही. ती उभं राहूनच आईने किंवा जी कोणी इतर व्यक्ती काढत असेल नजर, ती ज्या व्यक्तीला नजर लागलेली आहे त्या व्यक्तीला उभं राहूनच नजर काढायची असते. लगेच दृष्ट नजर बाधा उतरून जाते. तर मुलांना पूर्व पश्चिम उभं करा आणि आपल्याला घड्याळाच्या दिशेने सात वेळा तो भाकर तुकडा चपातीचा तुकडा ओवाळून एखाद्या काळ्या कुत्र्याला खाऊ घाला. काळ्या कुत्रा नसेल काळ्या रंगाचा तर जो कुत्रा मिळेल त्याला खाऊ घाला किंवा पक्ष्यांना खाऊ घातलं तुम्ही, नाही कुत्रा मिळाला, कुत्रा तर मिळेलच एखादा का होईना, त्याला खाऊ घालून द्या. नाही मिळाला एखाद्या पक्ष्यांना ठेवून द्या, चालेल. फक्त कुणाच्या पायाशी तो तुकडा येणार नाही याची काळजी घ्या. आपल्या मुलांची नजर उतरवलेला तुकडा यामुळे कुणाला त्रास व्हायला नको एवढंच फक्त करा. दर महिन्याच्या पौर्णिमेला आपण हा उपाय करतच असतो, पण ही मार्गशीर्ष पौर्णिमा खास आहे. या दिवशी दत्त जयंती आलेली आहे. मुलांची दृष्ट नजर काढून भाकरीचा चपातीचा तुकडा कुत्र्याला खाऊ घाला. त्याचबरोबर एक ताजी चपातीसुद्धा त्याला गाईचे तूप लावून घ्या ताज्या चपातीला आणि एखाद्या कुत्र्याला नक्की खाऊ घाला. हा श तुकडा तर खाऊ घालाच नजर बाधा काढलेला, पण त्याबरोबर एक ताजी चपाती घ्या, त्याला गाईचे तूप लावा आणि ती चपाती स्वतःच्या हाताने कुत्र्याला खाऊ घाला. कुठल्याही रंगाचा कुत्रा असो, पण नक्की कुत्र्याला खाऊ घाला. आपण बघतोच दत्त महाराजांच्या आजूबाजू कुत्रे गाई असतातच. त्या दिवशी त्यांना खूप मान असतो. नक्की कुत्र्यांना एक ताजी चपाती खाऊ घाला, शिळं काहीही खाऊ घालू नका. हा तुकडा जर तुम्ही नजरबाधेचा खाऊ घातला तो चालेल, पण त्यांना मान स्वरूप एक तू एक चपाती गाईचं तूप लावून नक्की खाऊ घाला. त्याचबरोबर एक चपातीला तूप आणि गूळ लावून ती चपाती आपल्याला गाईला, गोमातेला दत्त जयंतीच्या दिवशी अवश्य खाऊ घालायची आहे. गाईला हळदी कुंकू लावून गाईची पूजा करा, नमस्कार करा. तुमच्या लग्नात अडथळे येत असतील कुणाच्या मुलाबाळांच्या तर अडचणी असतील तर मूठभर चणा डाळ, हरभरा डाळ आणि गुळाचा लहानसा खडा गाईला खाऊ घाला. ज्या व्यक्तीच्या लग्नात अडथळे येत आहे त्यांनी हा स्वतः उपाय करा. ते लव मुलं मुलं मुली घरी नसतील, आईवडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. मूठभर चणा डाळ घ्या, त्यातच गुळाचा खडा ठेवा, हाताने स्वतःच्या गाईला खाऊ घाला, नमस्कार करा, मनातली इच्छा बोला, तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार म्हणजे होणार. नक्की करा. मार्गशीर्ष पौर्णिमेला हा उपाय जर केला सर्व सर्व अडचणी दूर होतील. जर तुम्ही दत्त जयंतीला कुत्र्याला गाईला नैवेद्य खाऊ घातला तर सर्व इच्छा ताबडतोब लगेच पूर्ण होतील. हरभरा डाळ गूळ खाऊ घालून नमस्कार करा, लवकरच लग्न यो योगसुद्धा जुळून येतील तुमचे. ह्या दिवशी कुत्र्याला गाईला शिळं पाकं अन्न देऊ नका, ताजंच द्या. तो तुकडा जर मी बोललेली आहे आपल्या मुलांवरून उतरवून टाकायचा तो चालेल, पण आपण जी तप चपाती कुत्र्याला खाऊ घालणार आहोत तूप लावून ती आपल्याला ताजीच घ्यायची आहे. दत्तू दत्तगुरू महाराजांची स्वामींची कृपा तुमच्यावर राहील कायम. दत्त जय कायम तुमच्यावर ही कृपा राहील, अखंड कृपा प्राप्ती होईल. नक्की गाईला आणि कुत्र्याला चपाती खाऊ घाला. दत्त जयंतीला मंगळवार आलेला आहे. तुम्ही संकटात असाल, कुठलं काम अडलेलं असेल, घरात क्लेश असतील, नवरा बायकोत भांडणं असतील, जीवनात यश मिळत नाही, तर दत्त जयंतीला मार्गशीर्ष पौर्णिमेला संध्याकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत महिलांनी हा उपाय अवश्य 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 करा. मी तर म्हणेल खूप चांगला उपाय आहे. नेहमी करते म्हणून मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे, तुम्हाला सांगत आहे. तर तुम्हाला काय लागणार आहे, गाईची शेणी घ्या. एक मोठी शेणी घेतली तरी त्याचे दोन तीन भाग करून घेतले एक शेणीचे तरी चालेल, लहानशी गाईची शेणी असेल तरी चालेल. अशा प्रकारे कापूर जाळा. गाईची शेणी गॅसवर गरम करून घ्या.
म्हणजे जाळून घ्या आणि एखाद्या भांड्यात ती शेणी ठेवून त्यावर न चार पाच कापूर जाळा, त्यावर दोन लवंग, दोन तेजपत्ते त्यावर जाळा. ते कापूर भांडे संपूर्ण घरात फिरवून घराबाहेर ठेवून द्यायचे आपल्याला. उंबरठ्याच्या आतमध्ये नाही ठेवायचं आहे, घराबाहेर. पुन्हा एकदा सांगते, एक गाईची शेणी घ्या, गॅसवर गरम करून घ्या, जाळून घ्या, एखाद्या ताटलीत किंवा कापराच्या भांड्याच्या भांड्यात ठेवून घ्या, त्यावर कापूर जाळा, त्यावर दोन लवंग आणि दोनच तेजपत्ते, दोन लवंग दोन तेजपत्ते जाळून ते भांडं संपूर्ण घरात फिरवून लगेच बाहेर घराबाहेर ठेवून द्यायचं आहे. मुख्य दाराबाहेर ठेवायचे आहे ते भांडे. संपूर्ण घरात फिरवून घराबाहेर ठेवून ठेवताना मनापासून मनात असं बोला, विचार करा की माझ्या घरातील सर्व निगेटिव्हिटी, नकारात्मकता मी आज बाहेर काढलेली आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला मी माझ्या घरातील नकारात्मकता, बाधा, इडा पिडा, नजर बाधा, सर्व सर्व नगा नकारात्मकता मी आज ह्यावेळी बाहेर काढलेली आहे. मनापासून बोला आणि ते भांडे घराबाहेर ठेवून या. आणि घरात आल्या आल्या हातपाय धुवायचं नाही, काहीच करायचं नाही. सात अगरबत्त्या घ्या, सातच घ्यायच्या आहे, एक सुद्धा कमी नाही आणि जास्त नाही. सात अगरबत्त्या चांगल्या सुगंधित घ्या आणि त्या घरात वेगवेगळ्या ठिकाणी लावून द्या. जाळून घ्या आणि सात वेगवेगळ्या ठिकाणी, एक हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, फक्त संडास बाथरूममध्ये नाही, गॅलरी असतील गॅलऱ्यांमध्ये, मुख्य दाराजवळ, सर्व अशा सात ठिकाणी लावून द्या. माता लक्ष्मीचं, श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करा, नाहीतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामस्मरण करत सात अगरबत्त्या सात ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी लावून द्या. एक देवघरात, मुख्य दाराशी, बेडरूममध्ये, गॅलरीत, प्रत्येक रूममध्ये अशा सात ठिकाणी तुम्हाला सात अगरबत्त्या लावून द्यायच्या आहे. ह्या उपायाने असे चमत चमत्कार तुम्हाला दिसून येतील की तुम्ही चकित व्हाल. इतका छान आणि प्रभावी उपाय आहे. न होणारे कामसुद्धा लगेच दुसऱ्या दिवसापासून काय, त्या क्षणापासून तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळायला सुरुवात होईल. घरात सुख शांती येईल, पैसा येईल, टिकून राहील, बरकत राहील तुमच्या घरात. पाच मंगळवार जरी हा उपाय तुम्ही केला, एका मंगळवारमध्येच तुम्हाला फरक जाणवेल, पण पाच मंगळवार जर तुम्ही सलग केले हा उपाय, तुमच्या घरात, ऑफिस, दुकान सर्व ठिकाणी हा उपाय करू शकता. यशप्राप्ती होईल, माता लक्ष्मी प्रसन्न होईल, घरातील सर्व दोष नकारात्मकता निघून जाईल या उपायाने. शत्रुदोषातून सुद्धा तुम्ही मुक्त व्हाल. शत्रुदोष असतील, तुमच्या मागे कुणी विनाकारण त्रास देत असेल तर हा उपाय महिलांनी दत्त जयंतीला, मार्गशीर्ष पौर्णिमेला संध्याकाळी सहा ते आठ वाजे दरम्यानच करायचा आहे आपल्याला, लक्षात ठेवा.
सहा वाजेनंतर हा उपाय तुम्ही करू शकता. आठ वाजेच्या आत, सहा ते आठ वाजेदरम्यान हा उपाय करून घ्या. या दिवशी दत्त जयंती आहे. दत्तगुरू महाराजांच्या, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जा, हा उपाय करून घ्या. किंवा सकाळी तुम्ही दर्शन करून आला तरी चालेल, संध्याकाळी के केलं दर्शन तरीही चालेल. मंदिरांमध्ये गर्दी असेल तर घरात सेवा केली तुम्ही थोडीशी का होईना तरीही चालल चालणार आहे. जाताना बरोबर गोड नैवेद्य घेऊन जा. महाराजांच्या आवडीची पुरणाची पोळी, बेसनाचे लाडू, करंजी, शिरा, तुम्हाला जो.